महाराष्ट्र विधानसभा निवडणुका नुकत्याच पार पडल्यात आणि आता सगळीकडे चर्चा होतीये ती म्हणजे जय पराजयाची. हा कसा पडला, तो कसा निवडून आला, याच्याबद्दल अनुकूल वातावरण असतानाही तो कसा निवडून येऊ शकतो, अनेक चर्चांना सध्या राजकीय वर्तुळात उधाण आलं असतानाच मी आज कोल्हापुरातील कागल विधानसभा मतदारसंघाबद्दल आपल्याशी चर्चा करणार आहे. कागलमध्ये समरजित घाटगे यांनी सगळी काटेकोर यंत्रणा मुश्रीफांच्या विरोधात लावली असतानाही, त्याशिवाय जयंत पाटील आणि शरद पवारांसारखं पाठबळ असतानाही विजय आपल्या नावे का करता आला नाही? मुश्रीफांनी घाडगेंच्या हातातून हा डाव कसा खेचून आणला याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी Sameer More, times of democracy TOD मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेल्या काही हाय प्रोफाईल मतदारसंघामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील कागल विधानसभा मतदारसंघाचा समावेश आहे. कागलमध्ये यंदा पहिल्यांदाच राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी असा सामना रंगल्याचं चित्र पाहायला मिळालं. एकीकडे शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून समरजित घाटगे मैदानात होते, तर दुसरीकडे अजित पवार गटाकडून मातब्बर नेते हसन मुश्रीफ. या दुहेरी लढतीमध्ये हसन मुश्रीफ यांच्याबद्दल मतदारसंघात तयार झालेली नकारात्मकतेची लाट ही त्यांच्या पथ्यावर पडेल आणि मुश्रीफ ही निवडणूक पराभूत होतील असा अंदाज राजकीय तज्ज्ञांकडून व्यक्त केला गेला होता. पण हसन मुश्रीफांनी विजयावर आपलं नाव कोरलं आणि मतदारसंघ पुन्हा आपल्याकडे खेचून आणला. 6 महिन्यांपूर्वी लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या. या निवडणुकीत महायुतीतील नेत्यांची कामगिरी ही असमाधानकारक असल्याचं चित्र कागल विधानसभा मतदारसंघात पाहायला मिळालं होतं आणि आपल्या उमेदवारीबद्दल शंका येत असल्याने एकंदर राजकीय परिस्थितीचा अंदाज घेत samarjeet ghatge यांनी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपला सोडचिठ्ठी दिली आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटात प्रवेश केला आणि तुतारी आपल्या हातात घेतली. पण samarjeet ghatge यांचा हा निर्णय चुकला का असा प्रश्न सध्या राजकीय वर्तुळात उपस्थित केला जातोय. तर दुसरीकडे काँग्रेस सोबत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला त्यांनी मतदारसंघात कुठेतरी गृहीत धरलं आणि हे गृहीत धरून चालणंच कदाचित घाटगे यांच्यासाठी धोक्याचं ठरलं असू शकतं. खरं तर सुरुवातीपासूनच samarjeet ghatge यांच्यासाठी पोषक वातावरण कागल विधानसभा मतदारसंघात होतं आणि तशा पद्धतीची चर्चा देखील मतदारसंघात सुरू होती आणि वातावरण देखील निर्माण केलं जात होतं. पण शेवटच्या 2 दिवसात यंत्रणा सांभाळण्यासाठी जी कार्यकर्त्यांची फौज असायला हवी होती ती मात्र मतदारसंघात samarjeet ghatge यांची पाहायला मिळाली नाही. त्याशिवाय माजी आमदार संजय घाटगे यांनी देखील महाविकास आघाडीची साथ सोडली आणि हसन मुश्रीफ यांना पाठिंबा दिला. त्यामुळे ती हसन मुश्रीफ यांच्यासाठी जमेची बाजू ठरली. वस्तुस्थिती पाहायला गेली तर खऱ्या अर्थाने हसन मुश्रीफ यांना विजयाचा हा डाव आपल्याकडे खेचून आणण्यासाठी शेवटची काही दिवसच कामी आली. 2-3 गोष्टी समजून घेणं महत्त्वाचं आहे. पहिलं म्हणजे माजी खासदार संजय मंडलिक आणि माजी आमदार संजय घाटगे यांचा मिळालेला पाठिंबा, युती सरकारच्या माध्यमातून राबवलेली लाडकी बहीण योजना असेल, वीज बिलातील सवलत आणि विरोधकांनी जी टीका केली आहे त्या टीकेला सडेतोड उत्तर देऊन मतदारांना आपल्याकडे वळवण्यासाठी केलेले प्रयत्न, हे सर्व व्यवस्थितरित्या हाताळल्यामुळेच 25 वर्षांपासून ज्या मतदारसंघावर आपलं वर्चस्व राहिलंय तो मतदारसंघ यंदाही टिकवण्यात हसन मुश्रीफ यांना यश आलं. खरं तर शरद पवारांची साथ सोडून मुश्रीफ हे अजितदादाबरोबर गेले, त्यामुळे मतदारांची मोठ्या प्रमाणात नाराजी वाढली होती आणि ही वाढलेली नाराजीच मुश्रीफांना पराभवाच्या जवळ घेऊन जाईल असं मतदारसंघात बोललं जात होतं. पण घडलं मात्र त्या उलट. मतदारांनी आपला कौल हा पूर्णपणे मुश्रीफांच्याच बाजूने दिला. अगदी निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात फासे पलटले आणि मुश्रीफांचा अनुभव त्यांच्या कामी आला व ते षटकार मारत विजयाचे शिलेदार ठरले. मुश्रीफांनी हा विजय आपल्या नावे करत स्वतःच्या अस्तित्वाबरोबरच राष्ट्रवादी फुटल्यानंतर अजितदादा गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं अस्तित्वही टिकवून ठेवलंय, अशा पद्धतीची चर्चा सध्या कागलमध्ये सुरू आहे. दरम्यान आपल्याला काय वाटतं, नेमकं समरजित घाटगे यांचं कुठे चुकलं आणि हसन मुश्रीफ नेमके कुठे सरस ठरले याबद्दल तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी times of democracy TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.